Kolhapur जिल्ह्याचे नेते, राज्यसभा खासदार माननीय श्री dhananjaymahadik साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अमित संकपाळ, अवधूत संकपाळ, अद्वैत संकपाळ, छावा ग्रुप व महाडिक प्रेमी मित्रपरिवार, नंदगाव, तालुका करवीर.
हा पालकमंत्री हा जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, कुठल्या माणसाचा, कुठल्या पक्षाचा, कुठल्या व्यक्तीचा पालकमंत्री नाही. तर यांनी नावं दिल्याशिवाय आमच्या समित्या होणार नाही, यांनी एकत्र आल्याशिवाय समित्या होणार नाही. खासदार dhananjaymahadik यांनी गेल्या 10 वर्षामध्ये देशाचे पंतप्रधान narendrmodi यांनी जे काम केलेलं आहे त्या सगळ्या योजना सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना थोडं आधी कळालं, आम्हाला थोडं वेळानं कळालं. आणि आम्ही नरेंद्र मोदींच्या या कामावर खुश होऊन अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आणि आज या महायुतीच्या मेळाव्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज आपल्या पाठीशी उभा आहे. बंधू भगिनींनो, हा मेळावा घेण्याचं ठरलं याचं औचित्य आणि उद्देश सगळ्या वक्त्यांनी सांगितलेला आहे. तो उद्देश सांगून नरेंद्रजी मोदी यांची कामाची माहिती देऊन पालकमंत्री म्हणून आपला राजवाड्यामध्ये गेलो होतो. एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट आणि समित्या आणि महामंडळ याबद्दलची माहिती देऊन आणि kolhapur जिल्ह्याचे प्रश्न आपण कसे सोडवणार याचं निवेदन करून मी माझं मनोगत संपवणार आहे. म्हणजे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट आणि समित्या म्हटलं लोक तुम्ही थांबाल म्हणून मी आधी बोललो, नाहीतर एक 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 उठायला लागेल. बंधू भगिनींनो, आमच्या तिन्ही पक्षांच्या समन्वय समितीच्या बैठका झाल्या आणि गेले 6 महिने आम्ही पाठिंबा देऊन झालेलं होतं. जवळजवळ वर्षभर एकनाथ शिंदे साहेब आणि भाजपचं सरकार अस्तित्वात आलेलं होतं आणि या 1.5 वर्षामध्ये तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये मनोमिलन होणं अतिशय आवश्यक होतं. येणाऱ्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपण एकत्रितपणाने जर गेलो नाही तर जो एक मेसेज राज्यामध्ये जातोय तो चुकीचा मेसेज जाऊ नये आणि मग यासाठी या मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला सर्व राज्यामध्ये एकाच दिवशी 14 तारखेला महायुतीची मेळावे घेऊन आपण एक संदेश जनतेला द्यायचा आहे, यासाठी या मेळाव्याचं नियोजन केलेलं आहे. यामध्ये फोकस फक्त लोकसभेच्या निवडणूक आहे, आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये narendrmodi या देशाचे पंतप्रधानांनी या देशाच्या लोकांच्यासाठी, गरिबांच्यासाठी, सर्वसामान्य माणसासाठी, देशाच्या विकासासाठी जे अचाट काम केलेलं आहे त्याची जनतेला माहिती मिळावी हाही त्याचा एक उद्देश आहे. म्हणून त्याचा उल्लेख खासदार धनंजय महाडिकांनी केला की अनेक गरिबांच्या योजना यापूर्वी सुद्धा अनेक सरकार आली गेली, त्यांनी राबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यावेळेचे पंतप्रधान राजीव गांधी म्हणायचे की एक रुपया आम्ही जर दिल्लीत सोडला की तो ग्रामीण भागात जाऊ तोपर्यंत फक्त 18 पैसे पोहोचताय. तोच पंतप्रधान narendrmodींनी हा महत्वाचा घटक शेरला आणि आपल्या देशामध्ये ही जी गळती आहे ती थांबवण्यासाठी डायरेक्ट बेनिफिट आपल्याला देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. बँकेत त्या त्या लाभार्थ्यांच्या नावावर पैसे एका खटक्यानिशी जायचा प्रयत्न या निमित्ताने झाला. आणि एवढा महाकाय देश, एवढे कोट्यावधी लोक, आज आपण चीनला सुद्धा मागे टाकलेला आहे. आपण 140 कोटी कधीच पार केलेला आहे. एवढ्या महाकाय देशामध्ये क्षेत्रफळ मर्यादित आहे आणि यामधून आपण भारत महासत्ता बनवायचा आहे. फार मोठ्या प्रयत्नाने गेल्या 10 वर्षामध्ये एक अचूक ज्या लोकांच्यासाठी ज्या योजना पाहिजे होत्या त्या हिरून narendrmodi यांनी या देशात राबवल्या आणि त्याचा प्रत्यंतर आपल्या या सगळ्यांना दिसून येत आहे. बंधू भगिनींनो, या जिल्ह्याचा पालकमंत्री 4 महिन्यापूर्वी झालो आणि त्यावेळी मी सांगितलं हा पालकमंत्री हा जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, कुठल्या माणसाचा, कुठल्या पक्षाचा, कुठल्या व्यक्तीचा पालकमंत्री नाही. पालकमंत्री म्हणून मी कठोर मेहनत घेईन. kolhapur जिल्ह्याच्या विकासाचे प्रश्न सोडण्यासाठी मी रात्रीचा दिवस करेन. kolhapurच्या सगळ्या प्रलंबित प्रश्नाला काळ कमी आहे, दिवस कमी आहे, परंतु रात्रीचा दिवस करून हे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहीन एवढा विश्वास मी दिलेला होता. आणि मी या पालकमंत्र्याची जबाबदारी स्वीकारल्यानंतर आपल्या तिन्ही प्रमुख पक्षांची आणि घटक पक्षांची मी 4 वेळा बैठक घेतली आणि त्यांना निधीच्या वाटपाबाबत, त्यांना आपल्या समित्यांची सगळी फॉर्मॅट, त्यांना एक्झिक्युटिव्ह कार्यकारी जे अधिकारी आपण नेमणार आहोत त्यांची गावागावातली संख्या, त्यांच्या त्याच्यात महिला किती असाव्यात, पुरुष किती असावेत, याची या सगळ्या प्रमुखांना आपण दिलेली आहे. मला वाटते जानेवारी 1 पर्यंत तुम्ही सगळी जर नावं दिली तर आपण जानेवारी शेवटच्या तारखेपर्यंत या सगळ्या समित्या आणि ऑनरेरी नियुक्ती करू आणि निदान 6-7 महिने या कार्यकर्त्यांना, त्याचा उल्लेख मगाशी राजेंद्र पाटील यांनी केला की 2.5 वर्ष ती फुकट गेली, आत्ताची वर्ष 1.5 वर्ष फुकट गेलं. निदान या 7-8 महिन्यामध्ये कार्यकर्त्यांना आपल्याला काहीतरी पद मिळालं. आपण अनेक वेळा जमखाने उतरण्याचं काम केलं, पोस्टर चिकटण्याचं काम केलं, आपल्याला निदान पक्षाला संधी दिली, एवढं म्हणण्याची संधी तरी आपण देऊया. एवढी विनंती मी व्यासपीठावरच्या सर्व नेत्यांनी करतो. तर यांनी नावं दिल्याशिवाय आमच्या समित्या होणार नाही, यांनी एकत्र आल्याशिवाय समित्या होणार नाही. उदाहरणार्थ एका तालुक्याची समिती नेमायची आहे संजय गांधी, त्याचे 10 सदस्य आहेत, त्यामध्ये 5 आरक्षणाचे सदस्य आहेत, त्यात महिला एक, त्यात आहे अपंग एक, त्यानंतर एक ज्येष्ठ नागरिक, त्यानंतर आहे भटक्या जमातीचा एक आहे मागासवर्गीय. आता तिघा पक्षाचे अध्यक्ष एकत्र आल्याशिवाय या समित्या कशा होणार? फक्त नावं देऊन कसं भेटणार? नावं सगळे ओपन देणार, पालकमंत्री या समित्या करणार नाही. आणि म्हणून मला वाटतंय या प्रमुखांनी तिन्ही तालुक्याचे अध्यक्ष असतील ते एकत्र बसून या समित्या केल्या पाहिजे. कागद समिती कशी केली बाबा पहिली संजय गांधी समिती पहिली कागद किती कोटी लागते आम्ही. आणि म्हणून माझं मत आहे या जर समित्या करायच्या असतील तर तालुक्याच्या सगळ्या अध्यक्षांनी एकत्र येऊन हे आपल्याला प्रश्न सोडवावे लागतील, कारण हा आरक्षणाचा तिढा त्याशिवाय संपणार नाही. आता महामंडळाचं वाटप आम्ही सुद्धा सांगितलं की बाबा महामंडळाचं वाटप ज्या ज्या पक्षाला आणले त्यांची नाव घ्या, जे मोठे कार्यकर्ते आहेत त्यांनाही संधी मिळाली पाहिजे. त्यांनाही वाटतं की मला आमदारकीचं तिकीट मिळालं नाही त्यामुळे मला वरचं महामंडळ मिळालं पाहिजे, अमुक मिळालं पाहिजे, तमुक मिळालं पाहिजे, ही संधी मिळणार कधी याला? आणि म्हणून आमचा सातत्याने मी dhananjaymahadik, आम्ही सगळे पुढारी मंडळी, संजय मंडलिक असतील, राजेश क्षीरसागर असतील, आम्ही तिघा नेते मंडळींना त्यांना सांगून आम्ही महामंडळाची सुद्धा लवकरात लवकर नियुक्त्या करण्यासाठी आम्ही त्यांना भाग पाडू, एवढा विश्वास या निमित्ताने देतो. आणि पालकमंत्री म्हणून कुणी माझ्याकडे यावं, जिल्ह्याच्या कुठल्याही विकास कामाला यावं, रात्री बेरात्री यावं, त्याच्या मागे मी ठामपणानं उभं राहील, त्याचे सगळे प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करेन. बंधू भगिनींनो, अनेक वर्षे आपण अयोध्येमध्ये श्रीरामाची मूर्तीची प्रतिष्ठापना व्हावी आणि मंदिर व्हावं म्हणून अनेकांच्या इच्छा होत्या. अनेक वेळा प्रयत्न केले गेले. आता तो दिवस 22 तारखेला उगवतोय. तो सुद्धा दिवस अतिशय उत्साहाने आपण सगळ्यांनी साजरा करावा. त्याचा उल्लेख खानवलकर साहेबांनी केला. घराघरात, देवळा देवळात आपण रोषणाई करावी आणि एक चांगला उत्साह त्या दिवशी आपण करावा, एवढी विनंती मी या निमित्ताने करतो. एक अतिशय सुंदर दिष्ट लागण्यासारखा मेळाव्याचं आयोजन आपण सगळ्यांनी केलं, आपण उपस्थित राहिला, याबद्दल मनपूर्वक तुमचे सर्वांचे आभार मानून मी आपली रजा घेतो.